नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. आज परत तुम्हाला एकदा भेटायला येतोय, त्याचं कारण तसंच आहे. मराठी भाषेसंदर्भात जे काय वादळ महाराष्ट्रामध्ये गेले आठवडाभर उठलं होतं, त्यामध्ये शेवटी मराठी माणसाच्या एकजुटीने अत्यंत उद्धट, अत्यंत बेजबाबदार अशा शासनाला मराठी भाषा, मराठी संस्कृती, मराठी इतिहास उधळून काढणारा, उद्ध्वस्त करणाऱ्या ची मेंटॅलिटी असणाऱ्या म्हणजे त्यांची मानसिकता ह्या सर्व गोष्टी नष्ट करण्याची असणाऱ्या शासनाला मराठी माणसाच्या एकजुटीने खाली आणलंच. अर्थात त्याचं नेतृत्व ह्यावेळेला ठाकरे ब्रँडनी केलं, हे काय दुसरं सांगायला नकोच. <coughs> मनापासून आनंद झाला आहे. मित्रांनो, मी माझा व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर तुम्हाला सांगतो नेहमीप्रमाणे की मी हे करत असताना आज सकाळी म्हणजे काल उद्धव साहेबांची पण मी प्रेस कॉन्फरन्स बघितली का आणि आज राजसाहेबांची पण प्रेस कॉन्फरन्स बघितली <coughs> आणि त्यांनी आता मोर्चा रद्द केलेला आहे 5 तारीखला होऊ घातलेला, आणि त्याच्याऐवजी ते दोघंही एकमेकाच्या संगनमताने विजयोत्सव साजरा करणार आहे. डेफिनेटली विजयोत्सव साजरा करा, अगदी म्हणजे त्याच्याबद्दल काही प्रश्नच नाही, पण तो विजयोत्सव साजरा करताना ह्यावेळेला घराघरामध्ये मराठी माणसाची दिवाळी साजरी होईल हे बघा. लोकांनी मराठी, मी सर्व मराठी बांधवांना, माझ्या मराठी भाषिक बांधवांना आवाहन करतो, आपल्या घरामध्ये रांगोळी काढा, रोषणाई करा, अखंड महाराष्ट्रातल्या शासनाला कळू दे मराठी एकी काय, मराठी माणूस स्वतःची संस्कृती, स्वतःचा इतिहास जपण्यासाठी काय करू शकतो हे त्यांना कळू दे. त्यासाठी रोषणाई करा, रांगोळ्या काढा, कळलं की नाही. आणि तुमच्या भागामध्ये जे काही परप्रांतीय लोक राहत आहेत त्यांना देखील एक इशारा द्या, ही मराठी माणसाची एकी आहे, आम्ही सर्व काही असलं तरी आम्ही शेवटी एकत्र आहोत. हा संदेश या विजयोत्सव साजरा करताना शासनाला आणि अमराठी जे लोक महाराष्ट्राच्या हितसंबंधांविरुद्ध काम करतायत, गुजराती भाषिकांची एक लॉबी आहे, उत्तर प्रदेशला हिंदी भाषिकांची एक लॉबी आहे, या सर्व लॉबीला एक इशारा या आपल्या एकीतनं आणि ह्या विजयोत्सवातनं दिला गेला पाहिजे असं मला प्रामाणिकपणे वाटतंय. राजसाहेबांनी सांगितलं की या मीटिंगमध्ये त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये की मी याबाबत माझ्या सहकाऱ्याशी चर्चा करून म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्याशी देखील माझे पदाधिकारी चर्चा करतील. राजसाहेब, मी तुम्हाला खरं सांगू का, पुढची तुमची प्रेस कॉन्फरन्स होईल आणि उद्धव साहेबांची होईल, त्यामध्ये त्यांनी तुम्ही एकमेकाला प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगायला पाहिजे की मी राजशी पण बोलणार आहे आणि राजसाहेबांनी सांगायला पाहिजे की या विषयावर मी उद्धव साहेबांना पण उद्धव साहेबांशी पण बोलणार आहे. अशा प्रकारची तुमच्या प्रेस कॉन्फरन्स बघायला समस्त मराठी जनांना आवडेल हे निश्चित आहे.
मला हे याबद्दल काल पण अखंड महाराष्ट्रामध्ये उबाठातर्फे सगळीकडे त्याची होळी करण्यात आली, त्या म्हणजे गव्हर्नमेंट GRची. मला एवढंच सांगायचं की 1960 साली महाराष्ट्र ची स्थापना झाल्यानंतर संयुक्त महाराष्ट्र समितीचं विसर्जन म्हणजे वाताहत झाली. तसं हा जो विजय झाला आहे हा विजयोत्सव नसून हा भविष्यात होऊ घातलेल्या विजयाची नांदी आहे, असं ह्या विजयोत्सवाकडे आपण पाहायला पाहिजे. कारण मराठी भाषा, मराठी संस्कृती, मराठी इतिहास, मराठी समाजाची आर्थिक हितसंबंध याच्यासमोर अत्यंत प्रचंड मोठी आव्हानं उभी राहिलेली आहेत. आणि मराठी माणसाला अखंड महाराष्ट्रातनं, मुंबईतनंच की अखंड महाराष्ट्रातनंच हद्दपार करायला लागेल की काय अशी भीती हे सगळं पाहताना माझ्या मनामध्ये सातत्याने डोकावत असते. कुठलीही गोष्ट घ्या, जे काही चाललं आहे महाराष्ट्रामध्ये ते मराठी भाषिकांचे हितसंबंध, विशेषतः आर्थिक हितसंबंध जपण्याकडे काहीच नाही. फडणवीसांसारखा अनाजी दत्तो ज्यांना मी म्हणतो, मी पहिली त्यांना उपमा दिली माझ्या एका व्हिडिओमधनं, झाले त्याला वर्ष होऊन गेली. हे अनाजी दत्तो आहेत आधुनिक काळातले, यांना महाराष्ट्राच्या संस्कृतीची, मराठी माणसाच्या आर्थिक हितसंबंधाशी काही लेणं घेणं नाही आहे. त्यांना या महाराष्ट्राचे त्यांची जे ते ज्या पक्षाची लॉयल आहेत, भारतीय जनता पक्ष आणि यांना तर महाराष्ट्राची 3 चकलं करायचे आहेत. विदर्भ वेगळा काढायचा आहे, कोकण वेगळा काढायचा आहे, मुंबई वेगळी काढायची आहे, कळलं? आणि मग त्या प्रत्येक भाषेमध्ये तिकडे म्हणजे विदर्भाला वेगळं काढायचं, संभाजीनगरला वेगळं काढायचं, तिथे हिंदी त्यांची राज्यभाषा करायची. हे सर्व मोठं कारस्थान सातत्यानं चालू आहे 365 दिवस. हे मी तुम्हाला सांगतो. ही गोष्ट कित्येक म्हणजे रिसर्च करणाऱ्या लोकांच्या ध्यानात येते आहे की नाही, पत्रकारांच्या ध्यानात याची मला काही, किंवा राजकीय नेत्यांच्या ध्यानात येईल याची मला काही कल्पना नाही. परंतु महाराष्ट्रातील मराठी माणसाच्या संदर्भात त्याचे आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक, भाषिक हितसंबंध उधळून लावण्यासाठीचं एक मोठं राजकारण सातत्याने या महाराष्ट्रामध्ये गेली 10 वर्ष होत आहे. गुजरात म्हणजे दिल्लीत बसलेले 2 गुजराती आणि महाराष्ट्रात त्यांचे नोकरदार, शेठ लोकांचे हे सगळे नोकर आहेत. हे सरंजामशाही म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये शिवशाहीमध्ये जसे मोगलांच्या काळामध्ये जशी सरंजामशाहीचे सरदार होते ते दिल्लीकडनं दिल्लीचे इंटरेस्ट इथे प्रोटेक्ट करायचे, तेच काम गेली 10-11 वर्ष महाराष्ट्रात आपले अनाजी दत्तो म्हणजे devendraphadanvus सातत्याने करत आहेत. कळलं की नाही? मला एवढंच सांगायचं की 2029ला महाराष्ट्रातील विधानसभेच्या इलेक्शन होणार आहेत, पण दिल्लीत जे काही राजकारण चाललेलं आहे, कळलं की नाही? आणि माझे उत्तरेतले काही पत्रकार मित्र, हिंदी भाषिक पत्रकार मित्र, जसं मी त्यांना काही इन्फॉर्मेशन देतो तसं ते पण मला देतात. दिल्लीमध्ये तुंबळ युद्ध चाललेलं आहे, कळलं की नाही? ते तुंबळ युद्धामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये गुजराती लॉबी जे दोघं आहेत त्यांना भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष मराठी किंवा होऊ घातलेला पंतप्रधान मराठी असूनही हे त्यांनी ठरवलेलंच आहे. त्यामुळे जे काय तिथे तुंबळ युद्ध चालले ते नागपूर विरुद्ध दिल्ली, दिल्ली विरुद्ध नागपूर, म्हणजे गुजराती विरुद्ध मराठी, मराठी विरुद्ध गुजराती, असं तुंबळ युद्ध आज दिल्लीला या क्षणाला चालू आहे. त्यामुळे येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये एवढं मोठं काही उलथापालथी दिल्लीच्या राजकारणात होणार आहे. आणि याचा परिणाम म्हणून मी आता बोल्ड स्टेटमेंट करतोय, बऱ्याचशा लोकांना आवडणार नाही, पण मी सांगतोय कदाचित दिल्लीमध्ये सत्ता बदल होण्याची दाट शक्यता आहे. त्यामध्ये एकतर भारतीय जनता पक्षाची दोन छकलं होतील आणि RSSचा ग्रुप बाहेर पडेल. मोदी स्वतःचा ब्रँड घेऊन भाजपला पुढे नेण्याचा प्रयत्न करतील आणि त्याच वेळेला त्यांचं सरकार पडेल. दुसऱ्या बाजूला म्हणजे बिहारचे मुख्यमंत्री आणि इकडनं तामिळनाडू याचे आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री आपला पाठिंबा काढून घेऊन हे सरकार पाडतील. अशा प्राप्त परिस्थितीमध्ये ह्या घटना जर घडल्या तर महाराष्ट्राचं सरकार हे देखील क्षणार्धामध्ये बरखास्त करण्यात, नवीन सरकार येईल, ते हे सरकार बरखास्त केलं जाईल किंवा हे सरकार आपोआप या प्रेशरखाली पडेल. त्यामुळे मी जे म्हटलं की ही विजयाची नांदी ठरू दे, उद्याचा जो 5 तारीखचा होऊ घातलेला विजयोत्सव आहे तो पुढच्या येणाऱ्या विजयाची नांदी ठरू दे. त्यामुळे आज तुमच्या वाटचालीला सुरू आहे महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये. ह्या क्षणाला मी सातत्याने सांगतोय माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये, ह्या क्षणाला महाराष्ट्राला ठाकरे ब्रँडशिवाय पर्याय नाही. आपण जर दुसरा पर्याय या क्षणाला शोधायला लागलो it takes its own time. आणि तोपर्यंत हे जे षडयंत्र जे नानाजी दत्तो आणि यांचा RSS BJPचा ग्रुप आहे तोपर्यंत हे मराठी माणूस, मराठी संस्कृती, मराठी इतिहास हे सगळं उखडून काढतील. त्यामुळे ह्या क्षणाला आता जो ठाकरे ब्रँड परत एक उत्तेजित होऊन पुढे येतोय त्याला सर्व दृष्टीने त्यांना त्याचं समर्थन करणं आवश्यक आहे अशी माझी प्रामाणिक धारणा आहे. अहो, महाराष्ट्राचं आर्थिक हितसंबंध ते इतकं नुकसान झालेलं आहे. मुंबई महापालिका त्यांना कशासाठी पाहिजे? जवळजवळ 1.25 लाख कोटीच्या वर आपली टर्नओव्हर आहे मुंबई महानगरपालिकेची. हे विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना त्यांनी हे मुंबई महापालिकेतील शिवसेनेची सत्ता रोखण्यासाठी MMRDAचं कन्सेप्ट सुरू केला आणि तो त्यांनी आकाराला आणला. आज काय चाललं आहे MMRDAमध्ये? राजकीय पक्षांचं लक्ष आहे की नाही मला माहिती नाही. आज मी असं ऐकलं की MMRDAच्या रिजनमध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी, शेकडो एकर जमिनी अधिकृत त्या घेतल्या जातात, मग त्याचे प्लॉट पडून ते बिल्डरला दिले जातात. आणि डेव्हलपमेंट म्हणजे काय चालली MMRDAमध्ये? कसली डेव्हलपमेंट आहे? फक्त घरं बांधली, ब्रिज बांधले, रस्ते वाहतूक, रस्ते बांधले म्हणजे डेव्हलपमेंट झाले? इकडच्या स्थानिक लोकांनी काय करायचं? त्यांचे रोजगाराचा प्रश्न काय करणार आहात तुम्ही? याच्याकडे कोणाचंही काही लक्ष नाही. रोजगाराबरोबर आज जी आपली म्हणजे सार्वजनिक आपली आरोग्य व्यवस्था आहे, आज ती कुठल्या स्थानाला गेलं आहे? आज सरकारी इस्पितळामध्ये सामान्य माणूस जाऊ शकत नाही, तो गेला तर त्याला मरण्यासाठी जायला पाहिजे, हाच त्याला पर्याय असतो. आज प्रायव्हेट हॉस्पिटल्समध्ये गेले ती आज सगळे धंदेवाईक म्हणजे सगळ्या शेटजींनी ती सगळी हॉस्पिटल काबीज केलेली आहेत आणि ते तिथे रुग्णसेवा करत नाही, ते धंदा करतात. तिकडे बसून ते आरोग्यसेवेचा धंदा करतात. सामान्य माणसाने जायचं कुठे?
यासाठी एक मराठी संस्कृती, मराठी माणूस, स्थानिक माणूस याचा विचार करून या आरोग्य सेवेसारखी जी आहे त्याच्यामध्ये आमूलाग्र बदल करण्याचा विचार करणारी लोक यायला पाहिजे. आणि या क्षणाला ठाकरे ब्रँडशिवाय हा विचार कोण करू शकत नाही. ठाकरे ब्रँडला सपोर्ट करण्यामागचं कारण काय, तर आपण निश्चिंत असतो त्यावेळेला. हे दोन्ही बंधू किंवा येणारे त्यांची जी पिढी असेल ही मराठी संस्कृती, मराठी इतिहास, मराठी आर्थिक हितसंबंधाच्या विरुद्ध काही कधी करणार नाही याची 100% गॅरंटी माझ्या मनामध्ये आहे. कळलं की नाही? आरोग्यसेवेबरोबर शिक्षण क्षेत्रामध्ये काय चाललं आहे? शिक्षण क्षेत्रामध्ये देखील आमूलाग्र बदल करून सामान्यातल्या सामान्य माणसाला देखील त्याच्या मुलांना उच्च शिक्षणासाठी उपलब्ध मुबलक उपलब्ध संधी उपलब्ध करून देण्याचं शिक्षण धोरण आधारलं पाहिजे. मेडिकल एज्युकेशनमध्ये आज काय चाललेलं आहे? मेडिकल एज्युकेशन हे तर नुसतं तिथे सौदेबाजी चाललेली आहे. आज लाखो करोडो रुपये भरून ॲडमिशन घ्यायच्या आणि मग ती मुलं डॉक्टर झाली की ते फक्त पैसे खेचण्याचंच काम करतात, याच्या पलीकडे काही नाही. त्याशिवाय मराठी घर मुंबईसारख्या ठिकाणी आज पूर्वी म्हाडासारखी जी संस्था होती, जी सामान्य गरीब माणसासाठी घरबांधणी करायची, तो कन्सेप्टच आज म्हाडातनं गायब झाला आहे. आज BEST सारखी कंपनी, म्हाडासारखी कंपनी हे मराठी माणसाचं म्हणजे नोकरी व्यवसाय देणारं एक स्तोत्र होतं. आज याची काय अवस्था झालेली आहे? मुंबई महानगरपालिकेची याची अवस्था काय चाललेली आहे? आज या सर्व संस्थांमध्ये अमराठी लोकांची भरती सुरू आहे, याच्याकडे कोणाचं काही लक्ष नाही आहे. आज महाराष्ट्रामध्ये हजारो रेल्वे स्टेशन्स आहेत आणि त्याच्यामध्ये मराठी माणसाला आज मराठी माणसाला हजारो नोकरीचे व्यवसायाच्या संधी उपलब्ध आहेत, पण त्या त्याला मिळत नाही आहेत. कारण तिकडने येणारे सगळे त्या रेल्वे स्टेशनवरचे सगळे स्टॉल हे परस्पर परप्रांतीयांना दिले जातात. तिथे तुम्हाला शोधून देखील मराठी माणसाचा स्टॉल दिसणार नाही. या सर्व गोष्टींचा विचार करून त्याच्यावर काय आपल्याला करता येईल हेच जाणणारा, हे जाणून त्याच्यावर कार्यवाही करणारी पार्टी किंवा माइंडसेट असलेले राजकारणी यायला पाहिजे. या क्षणाला जे आपण काँग्रेसमध्ये बघतोय, BJPमध्ये बघतोय, ह्या लोकांना हे कधी गोष्ट शक्य होणार नाही. कारण ह्या लोकांनी ऑलरेडी मुंबई प्रदेश भारतीय जनता पक्ष, मुंबई प्रदेश काँग्रेस कमिटी हे यांनी आपल्या डोक्यावर आणून बसवलेलंच आहे. त्यामुळे मराठी माणसाच्यासाठी काय करायचं असेल तर या क्षणाला ठाकरे ब्रँडला कुठलाही पर्याय नाही आहे. कळलं की नाही? त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये दोन्ही बंधू जवळ येऊन ही त्यांना एक स्टेपिंग स्टोन असेल की आपण आपल्या एकीच्या मार्गामध्ये आपण काय करायचं आहे. कळलं की नाही? महाराष्ट्राला राजसाहेब मुख्यमंत्री झाले की उद्धव साहेब झाले की याच्यामध्ये काही फरक नाही पडत आहे. कळलं की नाही? कारण आमची मनामध्ये मराठी माणसाच्या एक खात्री आहे की ही माणसं मी अगोदर म्हटल्याप्रमाणे महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या हितसंबंधांच्या विरुद्ध काही करणार नाहीत याची खात्री आहे. त्यामुळे या दोघांनी एकत्र बसून महाराष्ट्राची नवीन विजन करायला पाहिजे. स्वतःच नेहमीप्रमाणे स्वतःच आपले एक 4-5 जणांचं कोंडाळं आपल्याकडे घेऊन सगळी पदं त्यांनाच, सगळे हक्काचे आमदार खासदार की पक्षातली पदं द्या, असं कोंडाळं न करता या दोघांनी नवीन विचाराला प्रेरणा देणारी माणसं त्यांच्या जवळपास असायला पाहिजे. आणि ही दोन माणसं हे दोघं जरी चुकतील त्यावेळेला त्यांना हे तुमचं चुकतंय, हे महाराष्ट्राच्या हिताचं नाही आहे, अशा गोष्टी करायला नाही पाहिजे असं सांगणाऱ्या लोकांचा ग्रुप त्यांच्याकडे असायला पाहिजे. आणि नवीन नवीन महाराष्ट्राच्या विकासासाठी नवीन नवीन योजना, मी जसं म्हटलं आर्थिक, जसं म्हटलं की आपल्या आरोग्य याच्यामध्ये आरोग्य धोरणामध्ये सुधारणा व्हायला पाहिजे, आपल्या शिक्षण क्षेत्रामध्ये सुधारणा व्हायला पाहिजे, म्हाडा म्युनिसिपल कॉर्पोरेशन नंतर अशा ज्या काही संस्था आहेत ते जे BEST सारख्या ज्या संस्था आहेत जे मराठी माणसाला नोकरी देणाऱ्याचं स्तोत्र आहे ती परत एकदा ओपन करायला पाहिजेत, जेणेकरून आपल्याला भरपूर आणि जसं म्हटलं रेल्वेवरचे स्टॉल्स वगैरे अशा अनेक कल्पना आहेत. त्यामुळे नवीन नवीन कल्पनांना उत्तेजन देणाऱ्या पॉलिसी या दोघांनी येणाऱ्या काळामध्ये करायला पाहिजे. मला वाटतं की येणारा 5 जुलैचा जो विजयोत्सव आहे ही पुढच्या होणाऱ्या विजयाची नांदी असावी आणि त्या दृष्टीने या दोघांनी आता पुढे एकत्र येऊन मार्गक्रमण करणं आवश्यक आहे. त्यामुळे मी परत सर्वांना सांगते की 5 तारखेचा विजयोत्सव जोमाने साजरा करा, जोराने साजरा करा. तुम्ही राहता त्या चाळीमध्ये, तुम्ही राहता त्या सोसायटीमधल्या मराठी माणसांनी एकत्र येऊन हे सर्व करायला पाहिजे आणि इतर त्यांच्याबरोबर जे इतर परप्रांतीय आहेत त्यांना इशारा द्यायला पाहिजे की नाही, we are Maharashtrians, we are Marathi आणि we are capable of doing anything at any point of time. हा मेसेज सर्वत्र जाणं आवश्यक आहे. मित्रांनो, मला जे काय वाटलं ते मी तुम्हाला त्याच्याबद्दल मी तुमच्याशी खुली चर्चा केली. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही तुमच्या मित्रांना, मित्रमंडळींना, नातेवाईकांना, ऑफिसमधील कलिग्ना आणि विशेषतः तुमच्या कोणाकडे राजसाहेबांचा नंबर असेल, तुमच्याकडे उद्धव साहेबांचा व्हॉट्सअप नंबर, यांना देखील किंवा पक्षातील या काही लोकांना, त्या त्या पक्षातल्या लोकांना तुम्ही ओळख, त्यांना फॉरवर्ड करा. हा व्हिडिओ माझा व्हायरल करण्याचा प्रयत्न करा. मी याच्या संदर्भात जसं नेहमी सांगतोय, नवीन नवीन व्हिडिओ एक एक दोन दोन दिवसांनी घेऊन येणारच आहे. तोपर्यंत please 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 take care.